बाळू मामाच्या साठी अशी मेंढर राखत सुटली. मला मामांनी दुसऱ्या एका व्यक्तीला जिवंत केलेलं हे सांगायचंय आज. ऐका, गुंडापणा तर मामाने जिवंत केलंच केलं, पण मेंढर राखत राखत बरेच दिवस मामा त्या डोंगरावरती राहिले. त्या टायमाला मामा म्हणलं, अरे आपल्या एका जागा थांबून चालायचं नाही. मग काय करायचं मामा, आपल्याला गावोगाव फिरायचंय. कशा करता मामा? अरे प्रत्येक गावाचं संकट आपल्याला नाहीस करायचं आहे. मग काय करायचं मामा, आपण आता हे अकोळ गाव सोडू. बर मामा तुमच्या मनाने. मग मामांनी त्या टायमाला तळ मांडला होता. असं इथे आला ना, पाल मांडलं होतं, ते पाल बोललं. एक घोडा होता, घोडा, त्या घोडावरती मांडलं, काही सामान डोक्यावरती घेतलं आणि मेंढरा हाकत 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 दक्षिण साईडच्या बऱ्याचशा लांब अंतरा मामांनी आपलं तळ मांडला. तिथंही मेंढरा चरू लागली. मामांचं ब्रीद होतं, जिथं चारा मेंढराला तिथं मामा थांबायचे. आणि आज देखील बघा, जिथं चारा आहे तिथंच बघा थांबल्या जातो. कारण का, एक टायमाला मेंढपाळ राखणारा नाही भाकर मिळेल तरी चालेल, पण बकऱ्यांना चारा भेटणं गरजेचं आहे. मामांचं ब्रीद आहे, अरे माझ्या बकऱ्याला जो आनंदात ठेवतो त्याला हा बाळू धनगर आनंदात ठेवतो, त्याला हा बाळू धनगर आनंदात ठेवतो.
अरे माझ्या बकराला जो पोट भरून चारा देतो त्याच्या ब्रीद आहे. म्हणून त्या टायमाला मामा बऱ्याचशा अंतरावर अकोलगावच्या साईडच्या बऱ्याचशा अंतरावर मामा विसावले. मेंढपाळ दररोज मेंढरी सोडायची आणि चारायची. चारता चारता काही लोकांची गाठ पडायची. कोणाची मेंढर? अक्कोळगावचा बाळू मामा. कोण बाळू मामा? मयाप्पाचा मुलगा. कोण मयाप्पा? बाळाप्पाचा मुलगा. कोण बाळाप्पा? आर भावे नावाचा बाळाप्पा. मारकडवाडीकर ऐका, बाळाप्पा आरभावे हे मयाप्पांच्या वडिलांचं नाव आहे. मयाप्पा बाळाप्पा आरभावे हे बाळूमामांच्या वडिलांचं नाव आहे. आणि बाळूमामा मयाप्पा आरभावे हे सद्गुरू संत बाळूमामाचं नाव आहे. लक्षात ठेवा बरं का. हा, मग लोक म्हणायचे, हा तो मयाप्पा आहे, त्याचा मुलगा बाळूमामा आहे. हा, आम्ही ऐकलं ऐकलं ऐकलंय, तो भविष्य सांगतो म्हणा. हो भविष्य सांगतो. भूतकाळ सांगतो, हो भूतकाळ सांगतो. वर्तमान सांगतो, हो वर्तमान सांगतो. मग आमचं दर्शन होईल का? होईल की दर्शन होईल की. मग मेंढपाळ ज्या टायमाला मेंढरा घेऊन संध्याकाळच्या टायमाला तळाव येत होती, त्या टायमाला काही लोक त्या मेंढपाळांच्या माग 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 मामाकडं येत होती. त्यात एक सुदाप्पा नावाचा एक गृहस्थ त्या मेंढपाळा संघ आला. मामांनी बघितलं, सिद्धाप्पा आला वाटतं.